नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणी, उद्या आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. तर सगळ्यांना सर्वात पहिले स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासोबत अशी हटके अशी रेसिपी शेअर करणार आहे, जे की तुम्ही 15 ऑगस्ट दिवशी अशी करू शकता. तर आज मी तुमच्यासोबत ओल्या नारळापासून तिरंगाचे असे ओल्या नारळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी 2 ते 3 साहित्यात ही रेसिपी बनते. बाकीचे इन्ग्रेडियंट्स नाही घेतले तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण अगदी सोपी रेसिपी आहे. चल तर वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाचे तिरंग्याचे लाडू बनवण्यासाठी इथं मी एक ओला नारळ घेतला होता, तो अशा प्रकारे मी खवून घेतलेला आहे. जो पांढरा भाग असतो तो घेतलेला आहे. जर का तुम्हाला खवायचा नसेल तर तुम्ही इथं त्याच्यावरची काळी पाट काढून मिक्सरमध्ये फिरवू शकता. तर इथं 2 वाटी भरलेला आहे, 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे, कलर घेतलेला आहे ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. आता तिरंगा म्हणलं तर कलर तर घालावाच लागेल आपल्याला. तर इथं मी कलर घेतलेले आहे, 2 कलर घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे जे मिश्रण आहे ते परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला ओलं खोबरं आहे ते घालायचं आहे. तर इथं हे प्रमाण परफेक्ट आहे. जर का तुमचं प्रमाण परफेक्ट असेल ना तर अजिबात लाडू तुमचे चुकणार नाहीत, व्यवस्थित असे मस्त येतील. तर इथं तुम्हाला तिरंग्याचे नसेल बनवायचे तर तुम्ही ते पांढरे शुभ्रसुद्धा असे हे लाडू बनवू शकता. साखर घातलेली आहे, साखरेचे प्रमाण परफेक्ट आहे, अजिबात कमी करू नका. जर का तुम्हाला गोडीला जास्त पाहिजे असेल तुम्ही साखर थोडीशी वाढवू शकता. म्हणजे जेवढं मी ओलं नारळ घेतलेलं आहे तेवढंच तुम्ही इथं साखरसुद्धा घेऊ शकता. आता इथं संपूर्ण साहित्य ह्याच्यात मी घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुपाचा वगैरे आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. इथं मी तुपाचा एकसुद्धा थेंब वापरलेला नाही. तूप वापरण्याचं कारण नाही वापरण्याचं कारण म्हणजे काय असतं माहिती आहे का, जे आपला ओला नारळ असतो ना त्याला ऑलरेडी तेल असतं, त्याच्यामुळे तूप घालायची काही गरज पडत नाही. आणि जर का तूप घातलं तर व्यवस्थित असे लाडू बांधले जात नाहीत. तर इथं छान असं हे मिश्रण आता मी मिक्स करून घेते. आता आपल्याला सुरुवातीला हे जे मिश्रण आहे ते फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, पटकन अशी साखर आहे ती विरघळली जाते. 5 मिनटं झालेले आहेत आणि ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी केलेला आहे. आता आपल्याला कमी गॅसवर हे मिश्रण आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. कमी गॅसवर परतण्याचं कारण म्हणजे फुल गॅसवर परत एकदम लालसर होईल. जर का तुम्हाला पांढरं शुभ्र इथं मिश्रण पाहिजे असेल ना तर कमी गॅसवरच परतलेलं चांगलं. आता इथं बघू शकता हे जे साखरेचं पाणी आहे ते पूर्ण आता सुटलेलं आहे. आता हे साखरेचं पाणी आपल्याला पूर्ण आटेपर्यंत हे मिश्रण आहे ते असं परतवून घ्यायचं आहे. घाई गडबड करायची नाही, जरा जास्त वेळ लागतो पण आपले लाडू परफेक्ट असे बनतात. तर नक्कीच ही टिप लक्षात ठेवा, कमी गॅसवर आपल्याला मिश्रण परतलं की छान असे लाडू होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कशा प्रकारे ते मिश्रण तयार होतं.
जर का तुम्ही स्किप करून बघितलं तर तुम्हाला समजणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता हे मिश्रण अशा प्रकारेच आपण मिक्स करून घेऊया. जवळजवळ 10 मिनटं झालेले आहेत आणि बऱ्यापैकी साखरेचं पाणी आहे ते आटलेलं आहे. तर बघू शकता हलकंसं त्याला घट्टसरपणा आलेला आहे, पण हे मिश्रण आपलं अजून लाडूसाठी तयार झाले नाही. तर बघू शकता थोडंसं असं पाणी राहिलेलं आहे. तर अजून जवळजवळ आपल्याला 15 मिनटं तर लागतील हे पूर्ण मिश्रण आहे ते तयार होण्यासाठी. जेव्हा हे मिश्रण आपलं कढई सोडण्यास होतं ना त्याच वेळेस समजून घ्यायचं की आपले मिश्रण आहे ते लाडूसाठी तयार झालेलं आहे. आता इथं हे मिश्रण बघू शकता, आपण हे मिश्रण परतायला ठेवल्यापासून ते आतापर्यंत जवळजवळ हे बराच म्हणजे अर्धा तास तरी झाला असेल, म्हणजे 30 मिनटं तर झालेले असतात. जवळजवळ 30 मिनटं लागतात हे मिश्रण आपलं चांगलं घट्टसर होण्यासाठी. आता ह्या मिश्रणाची तुम्ही तिरंगा बर्फी बनवू शकता किंवा लाडूसुद्धा बनवू शकता, पण इथं तुमच्यासोबत मी आज लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. कालचा इथं मी व्हिडिओ टाकला होता बर्फीचा, तर पांढरी शुभ्र बर्फी होण्यासाठी तुम्ही कालचा व्हिडिओ नक्कीच बघा. इथं मी तुम्हाला एक ट्रिक दाखवली की जे आपलं उलत नाही ते असं उभं राहून ठेवायचं त्याच्यामध्ये आतमध्ये, पण ते पडतं याचा अर्थ की आपले जे मिश्रण आहे ते तयार झालेलं नाही. तर जवळजवळ अजून आपल्याला 5 मिनटं हे मिश्रण असंच परतवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला आता शेवट शेवट काय करायचं, हे मिश्रण कंटिन्यू असं हलवून घ्यायचं, अजिबात सोडायचं नाही, नाहीतर काय होतं लालसर त्याला येतो. जसं आपलं मिश्रण परतत येईल ना तसं ते लालसर होण्यास होतं, त्याच्यामुळे आपल्याला अजिबात कुठेही सोडायचं नाही न हलवता. तर आता बघू शकता जरा थोडंसं घट्टसर झालेलं आहे, म्हणजे मला असं हलवताना जाणवत आहे की जरा थोडंसं हलवायला जड जात आहे. तर समजून जायचं की आपले मिश्रण आहे ते लाडवासाठी तयार झालेलं आहे आणि कढई पण सोडत आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही तर बघू शकता, तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता मस्त अशी त्याला चिकट अशी झालेली आहे. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये ठेवायचं नाही, लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हलकंसं आपल्याला इथं हे कोमट करून घ्यायचं आहे, जास्त पण थंड करून घेऊ नका, हलकंसं फक्त थोडंसं हाताला सोसेल एवढं असं हे थंड करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्या लाडवाला छान चव येण्यासाठी इथं मी वेलची पूड घेतलेली आहे. तर इथं मी 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. तर आपल्याला हे जे मिश्रण जेव्हा तयार होतं ना त्याच वेळेस वेलची पूड घालायची आहे, जेणेकरून वेलचीचा जो स्वाद आहे ना तो आहे तसा राहतो. आता इथं छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता परफेक्ट आपलं हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे लाडू बांधण्यासाठी. आणि हलकंसं आता हे मिश्रण आहे ते हलकंसं कोमट पण झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला अशा प्रकारे 2 डिशांमध्ये काढून घ्यायचं आहे. तर एकामध्ये हिरवा कलर घालायचा आहे आणि एकामध्ये ऑरेंज कलर घालायचा आहे आणि एक आपल्याला तसाच पांढरासा ठेवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी कलर आहे ते घालून घेते. आता पटकन आपल्याला हे कलर आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं आपल्याला चमच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं गरम आहे त्याच्यामुळे ते मी चमच्या साहाय्याने मिक्स करून घेते. तर आवडत असेल तर तुम्ही कलर घालू शकता, नाहीतर असे हे पांढरेसुद्धा तुम्ही लाडू अशा प्रकारे बांधू शकता. तर चला हे मिश्रण आता मी असं तयार करून घेते आणि कलर छान असे मिक्स करून घेते. हे मिश्रण आपलं आता लाडूसाठी तयार झालेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला ऑरेंज कलर घ्यायचा असा तळ हातावरती, नंतर त्याच्यावरती आपल्याला जो व्हाईट कलर आहे तो घालायचा आहे आणि नंतर ग्रीन कलर घालायचा आहे. तर अशा प्रकारे इथं लाडू आपल्याला करून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे साचा असेल ना लाडूचा तर तुम्ही त्याच्या साहाय्याने सुद्धा हे जे लाडू आहेत ना ते बनवू शकता. जरा थोडंसं आता हे पटपट करावं लागतं कारण आपले मिश्रण आहे ते कोरडं व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला फास्ट करून घ्यायची असते. तर इथं तुम्हाला मी एक लाडू असा बनवून दाखवते आणि बाकीचे संपूर्ण अशा प्रकारे मी लाडू बनवून घेते. तर तळ हातावर घेतल्यावर आपल्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे बोटाने असा लाडू तो वळवून घ्यायचा आहे. तर मस्त असा तयार होतो, खूप छान असा होतो, मस्त असा तिरंग्याचा आपला हे लाडू आहेत ना ते तयार होतात. तर अशा प्रकारे आता दोन्ही हाताने झालं, एक हाताने आपल्याला छान असं हे मस्त लाडूचा आकार त्याला द्यायचा आहे आणि मस्त असा गोल गरगरीत आपला लाडू आहे ना तर तयार होतो तो. तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघतच आहात. अशा प्रकारे ते मी लाडू केलेला आहे. तर मस्त असं झालेलं आहे. जर का तुम्हाला लाडू करायला वाटत नसेल तर तुम्ही तर बर्फीसुद्धा करू शकता. तर बघू शकता छान लाडू तयार झालेला आहे. आता राहिलेले सगळे मी आता लाडू बनवून घेते. इथं माझे संपूर्ण लाडू आहेत ना तर ते बनवून झालेले आहेत. तर बघू शकता खूप छान असे झालेले आहेत. तर मी बऱ्याच असा प्रयत्न केला की पटपट असे लाडू बांधण्याचा, त्याच्यामुळे थोडासा ऑरेंज कलर कमी पडला, त्याच्यामुळे मी थोडेसे व्हाईट आणि थोडेसे मग नंतर ग्रीन केले. आणि अशा प्रकारे इथं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असे लाडू आहेत ना मिक्स करून घ्यायचे आहेत. दिसायला खूप छान दिसतं, नाही केलं तर ना चालतंय, ऑप्शनल आहे. पण इथं संपूर्ण मी लाडू अशा प्रकारे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर बघू शकता मस्त आपले इथं तिरंगा लाडू छान असे तयार झालेले आहेत. ओल्या नारळाचे तिरंगा लाडू. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर इथे तुम्हाला आता एक मी लाडू आहे ते तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त आपले इथं खुसखुशीत असे रवा नारळ तिरंग्याचे तयार झालेले आहेत. तर झाला आहे का नाही तिरंगा लाडू तयार? तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.